Preview.
भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यात जागतिक योग दिन समर्थ महाविद्यालय आणि पतंजली योग समिती यांचे संयुक्त विद्यमानाने दहावा जागतिक योग दिन संपन्न करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे तर विशेष अतिथी डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते, डॉक्टर नरेश चारमोडे, सुनील भाग्यवाणी, मनोज टहिल्याणी, रीता निर्वाण मान्यवर उपस्थित होते. जागतिक योग दिनाच्या निमित्ताने पंधरा ते एकवीस जूनपर्यंत योग सप्ताह, योग दिन सकाळी साडेपाच ते साडेसातपर्यंत योग, लाखनी, मुरमाडी, सावरी गावातून जनजागृती मिरवणूक, महिला सशक्तीकरणासाठी योग, योग साधकांचा सत्कार करण्यात आला. शेवटी प्रसाद वाटपाने सांगता झाली. योग दिन कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर धनंजय गिरेपुंजे तर उपस्थितांचे आभार प्रणाली सावरकर यांनी मानले. मदन कमाणे, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
सर्व रोगांचं कारण पोट आहे आणि त्या पोटाला स्वस्थ आणि साफ ठेवण्याचं काम हे आपल्याच हातात आहे. त्यासाठी आपण एक सात्विक सुपाच्य असा प्र पद्धतीचा आहार घेतला पाहिजे. त्यामुळे आपल्या शरीराचं चयापचय संस्था ही ॲक्टिव्ह राहील. सात्विक सुपाच्य आहार हा आपलं शरीर एक निर्मळ आणि सुंदर ठेवण्याचं काम करतं. आपण पाहतो की आपण आपल्या मुलांना फास्ट फूड, चायनीज फूड याची लवकर सवय लागते, कारण ते जिभेला चांगलं वाटतं म्हणून. पण जे जिभेला चांगलं असतं ते शरीरासाठी चांगलं असतं असं नाही. म्हणून मुलांनासुद्धा ह्या गोष्टीपासून दूर ठेवा आणि सात्विक सुपाच्य असा आहार आहाराची सवय आपण सर्वांनी लावली पाहिजे. मांसाहार वर्ज्य केला पाहिजे आणि त्यामुळे आपलं शरीर आणि मन सुद्धा एक सुंदर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.